बाबासाहेबांची जयंती 14 एप्रिलला झाली. वर्षाच्या 365 दिवसांपैकी हा एकच दिवस असा असतो की बाबासाहेबांचा अनुयायी, बाबासाहेबांचे मुलं हा आपल्या बापाचा वाढदिवस अत्यंत हर्ष उल्हासामध्ये साजरा करतात. आणि हा एक दिवसाचा कार्यक्रम हा आंबेडकरी समाजाचा जीव की प्राण. याची तयारी गेल्या मागील एक महिन्यापासून चालू असते. असा हा बाबासाहेबांचा जयंतीचा दिवस साजरा झाल्याच्या नंतर 364 दिवस काय, बाबासाहेबांच्या जयंतीच्या नंतर काय, 364 दिवस काय केलं पाहिजे? Rupnanda Thoughts या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी कैलास बंधू जाधव आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या विषयाला आपल्या सुरुवात करतो. गेल्या अनेक वर्षांपासून पिढ्यानपिढ्या दर पिढ्या जो जयंतीचा उत्सव आहे हा आपल्यासाठी अत्यंत मोठा सण, बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी तर सर्वात मोठा, जगातला विश्वातला त्यांचा सर्वात मोठा सण. कारण ह्या एका दिवसाची आपण सर्वजण खूप आतुरतेने वाट बघत असतो की कधी एकदा ती 14 एप्रिल येते. कारण 14 एप्रिलच्या निमित्तानं आपण आपल्या घरी गोडधोड करणं, एक महिन्यापासून तयारी करणं, इव्हन बाबासाहेबांची जयंती आज जगाच्या 154 देशांपैकी जास्त देशांमध्ये साजरी केली जात आहे. पण हा झाला जागतिक भाग. पण जेव्हा वैयक्तिक दृष्ट्या जेव्हा आपण विचार करतो की माझ्या बापाची आज जयंती आहे, माझ्या बापाचा वाढदिवस आहे, तर तो आंबेडकरी समूहातला जो आपला माणूस आहे तो एक महिन्याच्या पण आधीपासून ती तयारी करतो. आणि ही एकमात्र अशी जयंती आहे जी 14 एप्रिल पासून बुद्ध पौर्णिमेपर्यंत, अर्थात सलग महिनाभर हे जयंतीचे कार्यक्रम चालू असतात. मग माझा प्रश्न असा आहे की बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा जो समाज आहे, बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा जो अनुयायी आहे तो कशा पद्धतीचा असावा, त्याने आपल्या बापाची जयंती कशी साजरी करावी? मी आज त्या विषयात जाणार नाहीये की एक दिवसाची जयंती वाचून साजरी केली पाहिजे, नाचून नाही साजरी केली पाहिजे, तो माझा मुद्दा नाहीये. कारण कुठेतरी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये प्रामाणिकपणे काम करणारा, 365 दिवस काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्याला एक दिवस मिळतो आनंद उत्सव साजरा करायला, तर तो त्याच्या पद्धतीने निश्चितच ती जयंती नाचून साजरी करतो.
कारण उरलेल्या 364 दिवस तो बाबासाहेबांचं काम करत असतो. पण असा एक वर्ग आहे आंबेडकरी समूहामध्ये जो फक्त आणि फक्त 2च दिवस जागृत होतो. एक बाबासाहेबांच्या जयंतीला अर्थात 14 एप्रिलला आणि दुसरा 6 डिसेंबरला. मग 363 दिवस तो काय करतो हा प्रश्न आहे. आणि म्हणून माझं तमाम आंबेडकरी चळवळीतील असणाऱ्या अनुयायांना, कार्यकर्त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझं आव्हान आहे, माझं सांगणं आहे, कदाचित मी स्वतः व्यक्तिशः गेल्या 23 वर्षांपासून या पद्धतीचं आयुष्य जगत आहे आणि आपल्यापैकी अनेक जण त्या पद्धतीचंच आयुष्य जगत असाल, किंबहुना खूप मोठा त्यागातून हा समाज, बाबासाहेबांचे विचारांवर काम करणारा हा समाज, आंबेडकरी समाज, जो भारतभर त्यागेच्या भूमिकेतून मी पाहिलेले आहेत, असे कितीतरी फुल टायमर कार्यकर्ते मी बघितलेत आपल्या चळवळीतले, जे बाबासाहेबांच्या नावानं ज्यांनी विवाह सुद्धा केलेला नाही आणि 364 दिवस नव्हे तर 365 दिवस फील्डवर्क करणारे कार्यकर्ते सुद्धा मी पाहतो, मला भेटतात, माझी चर्चा होते, त्यांच्या या त्यागाला सॅल्यूट आहे. मग माझं असं म्हणणं आहे की आम्ही काय केलं पाहिजे? तर पहिलं तर सर्वात महत्वाची जबाबदारी, जर मी माझ्या बाबासाहेबांना माझा बाप म्हणतो तर माझ्या बापाचे राहिलेले अधुरं राहिलेलं काम मी पूर्ण केलं पाहिजे एक मुलगा म्हणून. मी कदाचित ते काम पूर्णपणे यशस्वीपणे नाही करू शकत, पण मी बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून, मी बाबासाहेबांचा मुलगा म्हणून मी प्रयत्न तर केले पाहिजेत. माझ्या प्रयत्नांची मी परिकाष्ठा केली पाहिजे की माझ्या बापाचा राहिलेलं काम, माझ्या बापाने पाहिलेले स्वप्न काय आहेत, ते मी कशा पद्धतीने काम करू शकतो माझं नोकरी, व्यवसाय, बिझनेस, धंदा सांभाळून. तर मला असं वाटतं सर्वात प्रथम जर आपल्यावर बाबासाहेबांनी कुठली जबाबदारी दिलेली असेल, आपल्यावर मी एवढ्यासाठीच म्हणतो की आपण डायरेक्टली बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आपण डायरेक्टली बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत, म्हणून आपल्यावरती जास्त जबाबदारी आहे असं मी मानतो. सगळ्यात पहिली जबाबदारी तर बाबासाहेबांना निर्माण केलेलं भारतीय संविधान, या संविधानाचं रक्षण करणं ही आपली पहिला आणि सर्वात महत्वाची नैतिक जबाबदारी असं मी मानतो.
आपण पाहतोय बाबासाहेबांना जेव्हापासून हा संविधान या देशामध्ये दिला, 29 नोव्हेंबर 1949 ला संविधान राष्ट्रपतींना, सन्माननीय राष्ट्रपतींच्या हातात दिलं. 26 जानेवारी 1950 पासून जेव्हा हा संविधान लागू झाला, हेमतेम कारणानं आजपर्यंत काहीतरी त्रुटी सांगून, त्याच्यामध्ये घटना दुरुस्तीची कारणं सांगून बऱ्याच वेळा प्रत्येक वेळेस संविधानामध्ये बदल करण्यात आला, काटछाट करण्यात आले, काही नियम बदलण्यात आले. बघा, तो देखील त्यांना बाबासाहेबांनी दिलेला तो संविधानिक अधिकार आहे की वेळेनुसार काळानुसार संविधानामध्ये जर असं वाटत असेल तर बहुमतानं तो निर्णय घेऊन त्याच्यामध्ये बदल करणं अनिवार्य आहे असं बाबासाहेब म्हणतात. गरजेचं आहे काळानुसार वेळेनुसार. परंतु जे बाबासाहेबांचे अनुयायी आहे त्यांना पक्क माहिती आहे, त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की बरेच संविधानामध्ये असणारी कलम ही जाणून बुजून बदलण्यात आलेली आहेत. मग सर्वात प्रथम कर्तव्य आहे, मी बाबासाहेबांचा मुलगा, मी बाबासाहेबांची जर मुलगी असेल, मी बाबासाहेबांचा अनुयायी असेल तर सर्वात पहिलं कर्तव्य माझं असं आहे, 364 दिवस मी जर काही काम केलं पाहिजे तर संविधान मला माझ्या पद्धतीनं त्याच्या संविधानाची जनजागृती मी कशी करू शकतो, संविधानाचे हक्क अधिकार भारतीय समाजाला मी कसं समजावू शकतो, आमच्या बापानं किती अनंत आणि पराकोटीचे उपकार समस्त भारतीयांवर केलेले आहेत याची माहिती मी कशी देऊ शकतो, आपापल्या परीनं मी कशा पद्धतीनं माझ्या मोहल्ल्यामध्ये, माझ्या गल्लीमध्ये, माझ्या शहरामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या देशामध्ये किंवा देशाच्या बाहेर मी कसं काम हे करू शकतो, माझ्या माझ्या पद्धतीनं मी ते केलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरं मला असं वाटतं की बाबासाहेबांनी स्वतंत्र देशाचे पहिले कायदे मंत्रिपदाचा जेव्हा राजीनामा दिला, कुठल्या घटनेसाठी दिले? बाबासाहेबांच्या अनुयायांना माहिती आहे. हिंदू कोड बिल जे मान्य होत नव्हतं, जे बाबासाहेबांनी लिखित स्वरूपात लिहिलं होतं, आणि दुसरं ओबीसींच्या न्याय हक्कासाठी बाबासाहेबांनी या दोन घटनांसाठी या स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. मग मला असं वाटतं की मी जर बाबासाहेबांचा मुलगा आहे, मी जर बाबासाहेबांची मुलगी आहे, मी जर बाबासाहेबांचा अनुयायी आहे, तर मी सर्वात प्रथम समस्त हिंदू स्त्रिया नव्हे तर भारतीय सर्व समाजातील स्त्रियांना त्यांना काय काय हक्क अधिकार आज त्या ज्या सर्व हक्क अधिकार जे मिळवत आहेत त्यांच्याबद्दल आम्ही जागृती करणं गरजेचं आहे.
दुसरं, ओबीसीमध्ये जाऊन जो या देशाचा राजा आहे, जो 52% पेक्षा जास्त लोकसंख्येने या देशामध्ये आहे, परंतु ही खंत आहे की त्याला माहीत नाही की तो 52% पेक्षा जास्त आहे. आणि ज्या ओबीसीला माहिती आहे की आम्ही 52% पेक्षा जास्त आहोत, परंतु ते बाबासाहेबांचं अनुयायित्व पत्करत नाही. बाबासाहेबांचं अनुयायित्व पत्करणं म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांना तो पाईक होत नाहीये, कारण तो बाबासाहेब वाचत नाहीये, तो बाबासाहेबांची लिखित पुस्तकं तो वाचत नाहीये, तो बाबासाहेबांना समजून घेण्याच्या भूमिकेमध्ये कधी येतच नाहीये. तर आमचं सर्वात दुसऱ्या क्रमांकाचं जर काही कर्तव्य असेल तर ओबीसीमध्ये जाऊन जनजागृती करणं, ओबीसीच्या लोकांना जागृत करणं, क्योंकि ओबीसी ऐसा शेर है जो सोया हुआ है, जिस दिन ये जागेगा उस दिन दहाड़ेगा. आणि बौद्ध अनुयायांचा, बाबासाहेबांच्या अनुयायांचा, बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक असणाऱ्या अनुयायांचं आद्य कर्तव्य आहे की ओबीसीमध्ये जाऊन जगजागृती करणं, ओबीसीना जागृत करणं. मी व्यक्तिशः कमीत कमी पूर्ण दिवसामध्ये माझं नोकरी, माझी व्यवसाय, माझं काही असेल ते सांभाळून ओबीसीमध्ये किमान चर्चा घडवून आणत असतो. एक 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 ओबीसींना मी माहिती देत असतो. भारत देशातील चालू घडामोडींवर मी बोलत असतो. बाबासाहेबांनी याच्यावरती काय प्रोव्हिजन करून ठेवलंय, बाबासाहेबांनी याच्यावरती काय भाष्य केलेलं आहे, अशा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने बाबासाहेब मांडण्याचा प्रयत्न करतो. तसंच आपण देखील करतही असाल, परंतु 364 दिवस मी काय केलं पाहिजे याच्यात दुसऱ्या क्रमांकाचं जर मी काय काम करू शकलो तर मी ओबीसी मध्ये जनजागृती केली पाहिजे. तिसऱ्या क्रमांकाचं जर मी कुठलं काम केलं पाहिजे तर या समस्त भारतीय स्त्रियांना, त्यांना जे आज त्या एका गावच्या सरपंच पदापासून तर या देशाच्या सर्वोच्च पद अर्थात राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या आमच्या स्त्रिया यांना जाणीव नाहीये बऱ्यापैकी की आज आम्ही जे सर्व सुख उपभोगतोय हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक हक्क आणि अधिकारांमुळे. त्यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारांची जाणीव करून देणं हे आद्य कर्तव्य आहे, तिसऱ्या क्रमांकाचं कर्तव्य आहे असं मी मानतो, जर मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे तर. आणखीन काय, तर बाबासाहेबांनी आम्हाला भारतीय संविधानाच्या जे चार प्रमुख मूल्य दिलेली आहेत, समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व आणि न्याय, ही चार गोष्टी मी भारतीय समाजामध्ये रुजवण्यासाठी काम केलं पाहिजे.
बाबासाहेबांनी जितकी पुस्तकं आज लिहिलेली आहेत, जितकं बाबासाहेबांनी लिखाण केलेलं आहे, ते लिखाण मी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या वास्तू, बाबासाहेबांनी शोधून काढलेला धम्म मी लोकांपर्यंत सांगितला पाहिजे. बाबासाहेबांनी 15 ऑक्टोबर 1956च्या नागपूरच्या, आजच्या नागपूरच्या दीक्षाभूमीवर जे भाषण केलं 15 तारखेला, त्या भाषणातील मुद्दे मला माहीत असले पाहिजेत. कारण मी असं मानतो की तो जो भाषण आहे तो बाबासाहेबांनी महापरिनिर्वाणाच्या 22 दिवस आधीचा जो भाषण आहे, तो भाषणामध्ये बाबासाहेबांनी इतके मुद्दे मांडलेले आहेत. माझं असं ठाम मत आहे, जर मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, मी पुस्तकं लिहितो, मी लेखन करतो, मी बऱ्याच गोष्टी वाचन करतो, जर मी कुठलाही बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक असेल, कुठलाही, आणि त्या पुस्तकामधला मी एक एक वाक्य जरी घेऊन मी आपलं काम करायचं ठरवलं तरी माझं संपूर्ण आयुष्य संपेल, तरी माझं काम होणार नाही. एक उदाहरण म्हणून सांगतो, उदाहरण म्हणून समजा बाबासाहेबांच्या पुस्तकामधलं एक वाक्य आहे की मी सारा भारत बौद्धमय करेन. मी जर ह्या कामासाठी जरी माझं आयुष्य देण्याचा विचार केला, माझं आयुष्य संपेल, माझ्या पुढच्या पिढींचं आयुष्य संपेल, पण हे काम किती मोठं आहे. म्हणजे विचार करा, सर्वात प्रथम ही गोष्ट आपल्यावरती लागू पडते की आमचा बाप, आमचे बाबासाहेब आम्हाला जिथे जिथे भाषणांमध्ये काही सांगून गेलेत, लिखित स्वरूपामध्ये आम्हाला काही सांगून गेले, त्या गोष्टींवर देखील आम्ही काम करणं फार गरजेचं आहे. असो, मला असं वाटतं की बाबासाहेबांची जी जयंती आहे ही का आम्ही एकच दिवस साजरी करावी? बाबासाहेबांची वैचारिक जयंती, बाबासाहेबांची या देशातील केलेल्या संपूर्ण कार्यक्रम, बाबासाहेबांनी केलेले कार्य यांची जयंती मी माझ्या आयुष्यात दररोज म्हणजे 365 दिवस साजरी केली पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला ज्या ज्या संस्था निर्माण करून दिल्या, मग ते धार्मिक संस्था असेल, शैक्षणिक संस्था असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सर्व प्रकारच्या संस्थांचा आम्ही अभ्यास केला पाहिजे. आम्हाला जमेल तर आम्ही त्यांच्यामध्ये काम केलं पाहिजे. त्या त्या ठिकाणी काम करता आलं तर नक्कीच आम्ही काम केलं पाहिजे. बाबासाहेबांच्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी समता सैनिक दलासारख्या समता सैनिक दलात आम्ही काम केलं पाहिजे. आम्ही एकदा तरी आयुष्यामध्ये, जीवनामध्ये 10 दिवसाचं चिवर आमच्या अंगावर घेतलं पाहिजे.
असं खूप आहे. आणि फक्त एवढंच नाही तर बाबासाहेबांनी आम्हाला जो धम्म दिला, जो बुद्ध दाखवला, ज्या बुद्धाकडे आम्हाला नेलं, त्या बुद्धाने च्या काळाच्या नंतर सम्राट अशोकानं आणि त्याच्यानंतर अनेक राजाचा राजाश्रय लाभला बुद्ध धम्माला. स्वतः सम्राट अशोकाने 84,000 लेण्या आणि स्तूपांची निर्मिती केली या जम्बूद्वीपात. त्यांच्यानंतर कितीतरी चांगले चांगले राजा, हर्षवर्धन राजा, राजा कनिष्क आला, असे कितीतरी बौद्ध राजा या देशामध्ये आले आणि त्यांनी खूप मोठं काम या देशात केलेलं आहे. त्या त्यावेळेस काय काय गोष्टींची निर्मिती केलेली आहे. तर त्या लेण्या, ते स्तूप, भग्न अवस्थेत असणारे काही अवशेष यांचं जतन आणि रक्षण करणं ही देखील आमची जबाबदारी आहे. 364 दिवस आम्ही हे देखील काम केलं पाहिजे. असे खूप कामं आहेत जी बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलीत आणि त्यांच्या हयातीत त्यांनी त्यांना मार्गस्थ पण आम्हाला करून दिलेलं आहे. आम्हाला फक्त संविधान वाचून, बाबासाहेबांची पुस्तकं वाचून कुठल्याही एका गोष्टीवर जरी मी माझं काम करायला सुरुवात केली तरी मी खूप मोठं काम 364 दिवसामध्ये करू शकतो. कारण बाबासाहेब एका वाक्यात म्हणतात, दर एकाने दर एकाला धम्मदीक्षा दिली पाहिजे. तसंच दर एकाने दर एकाला बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलंय इतकी जरी माहिती दिली तरी बाबासाहेबांचं काम केल्याचं आपल्याला समाधान लाभेल. मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे याचं मला समाधान वाटेल आणि ते होत आहे. आज आपल्याकडे सर्वात मोठा मीडिया आहे सोशल मीडिया, ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याशी बोलतोय, संवाद साधतोय. सोशल मीडियाचा आम्ही वापर केला पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही आमचे बाबासाहेबांचे विचार संपूर्ण भारतीयांना कसे पोषक आणि पूरक आहेत हे समजवलं पाहिजे. आम्ही फक्त SC, ST, NT, OBC, VJNT यांच्यातच काम न करता जे ओपन आहेत, जे ओपन मध्ये आहेत त्यांच्यासाठी पण त्या बाबासाहेबांनी खूप काही केलंय. आम्हाला त्यांना पण समजवता आलं पाहिजे की बाबासाहेबांनी त्यांना देखील किती गोष्टी दिलेल्या आहेत, त्यांना देखील किती हक्क आणि अधिकार या देशामध्ये दिलेले आहेत. याचं एक बेस्ट एक्झाम्पल मी इथे सांगतो, जो मी नेहमीच माझ्या भाषणांमध्ये बोलत असतो. उदाहरण खूप मस्त आहे बघा. कोणी जर म्हटलं की ओपनसाठी काय आहे ना, तर मी नेहमी एक उदाहरण देतो की हिंदू धर्मामध्ये वर्णव्यवस्था आहे आणि त्या वर्णव्यवस्थेप्रमाणे हा धर्मातील लोक चालतात. पण संविधान हा इक्वलिटी देतो आणि समान संधी देतो. म्हणजे एकदम आणखीन उदाहरण द्यायचं झालं याच्यातलाच, तर पहिल्या क्रमांकावर हिंदू धर्मानुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असा हा पॅरामीटर आहे.
तर मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण हा पुरोहित्य करतो, पूजा अर्चनेचं काम करतो, पण संविधान काय करतो? म्हणजे बघा ना, धर्म त्याला सांगतोय की तू पूजा पाठ करायचा आहे, बाकीचे त्यांचे जे आदेश असतील त्यांच्या धर्मानुसार त्यांनी ते करायचं आहे. परंतु आज संविधानामुळे, केवळ संविधानामुळे ज्यांनी पूजा अर्चना करायला हवी, ज्यांनी मंदिरामध्ये बसून त्या ठिकाणी पूजा अर्चना करून त्या ठिकाणी जे घंटा आहे तो वाजवला पाहिजे, आज ती व्यक्ती महाराष्ट्राची मुख्यमंत्री बनते. म्हणजे कुणाच्यामुळे शक्य झाले? संविधानामुळे. तोच वर्ग IAS, IPS, IFS, IRS सर्व ठिकाणी त्यांना पण समान संधी मिळते, त्यांनाही संधी मिळते. म्हणजे देशातील जितकी संधी SC, ST, NT, OBCंना मिळते तेवढीच ओपनवाल्यांनाही मिळते. हे आम्हाला त्यांना समजावून सांगावं लागेल, तेव्हा कुठेतरी त्यांच्याही मनामध्ये समाधान व्यक्त होईल की अरे बाबासाहेबांनी आमच्यासाठी काम केलंय. कारण एक वर्ग असा या देशामध्ये जो तुमच्या विरोधात त्यांना भडकवतोय. तरी भडकवणारी जी लोक आहेत त्यांना जर आपणास दाबायचं असेल तर आपणाला जनजागृती करावी लागेल. आमच्या बापाने सर्वांसाठी काय केलंय, अनंत आणि पराकोटीचे सर्वांवर कसे उपकार आहेत बाबासाहेबांचे, हे आम्हाला सांगावं लागेल. तेव्हा 364 दिवस बाबासाहेबांचं आम्हाला काम करावं लागेल. असो, मला जेवढं सुचलं मी इथे विषय मांडण्याचा प्रयत्न केला. यात माझी एकच भावना आहे की बाबासाहेबांचं काम आम्ही रोज केलं पाहिजे, एवढंच माझा याच्यातनं संदेश आहे. तरी माझ्या बोलण्यामध्ये जर काही पॉईंट तुम्हाला वाटत असतील की हे पण मी बोलायला हवं होतं, हे पॉईंट माझ्याकडून राहून गेलं, कारण बाबासाहेब हा माझा ज्ञानाचा अथांग महासागर आहे. बाबासाहेब माझे समुद्र आहेत, बाबासाहेब माझे आकाश आहेत. मी त्यातनं त्यांचं केलेलं कर्तृत्व इतकं मोठं आहे, या 10-15 मिनिटाच्या व्हिडिओत मी काय सांगणार आहे? मला पण लिमिट्स आहेत, मलाही तेवढंच आठवलं तेवढं मी बोलतोय. आपण कमेंट्समध्ये मला सुचवू शकता की हे सांगायला पाहिजे होतं, कारण कमेंट्स इतर लोकही वाचतात. आणि जर आपल्याला हे विचार पटत असतील तर मी आपणास आव्हान करतो की आपली ही जी व्हिडिओ आहे ही जास्तीत जास्त बाबासाहेबांना मानणाऱ्या त्यांच्या अनुयायांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओवर आपण पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. कारण हा काम, हा मिशन, Rupnanda Thoughts हा केवळ चॅनल नसून ही एक मिशन आहे. एक चांगले नागरिक या देशाचे चांगले भारतीय नागरिक घडवण्यासाठी हा मिशन आपण हातात घेतलेला आहे. कारण देश स्वातंत्र्य, समता, विश्वबंधुत्व आणि न्याय या तत्वावर तेव्हाच जाऊ शकतो जेव्हा 100% संविधान या देशात लागू केला जाईल.
आणि म्हणून ही आपली तडफड आहे. असो, आपण मला पाहिलं, मला ऐकलं आणि आपण याच्या आधीही या चळवळीमध्ये खूप काम करत असाल, मोठं काम करत असाल. मी आपणास खरंच आपल्या कामाला वंदन करतो, कारण आपण खूप लोक आहेत जी खरंच खूप काम करता. मला असं वाटलं हे सांगावं, बोलावं. जे कोणी कदाचित या गोष्टीला इम्प्लिमेंट करत नसतील त्यांनी आता या गोष्टीला स्वतःप्रती अर्पित करून आपल्या परीनं काही ना काही काम करायला सुरुवात करावी, ही माझी प्रामाणिक इच्छा होती, जी मी व्यक्त केलेली आहे. आपण सर्वच्या प्रती मी मंगलकामना व्यक्त करतो आणि माझ्या व्हिडिओला इथेच पूर्ण विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.